मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषीमित्र बी एम या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, आता ही कापूस हा हस्ताचा महिना सुरू झालेला आहे आणि कापूस सुकायला सुरुवात झाला आहे. हे बघा, हे सुकायला सुरुवात झालेली आहे आणि याचे पानं दुपारच्या बाहेर असे शेंडे असे सुकून आहेत. तर अशा याच्यात काय होतं मित्रांनो, पात्र गळतातच पण मालही लवकर पकतो. जेवढं जास्त ऊन तपलं तेवढं लवकर माल पकतो, म्हणजे बोंड्या तयार होतात. हे बघा, हे आता हे हे फुले, हे बघा, हे लवकर हे बोंडे तयार होते. जर अशा ह्याच्यात आपण जर याची वल तुटू नाही किंवा याला लगेच पाणी सोडलं तर हे फूल अशा अवस्थेतच गळून जाते, अशा अवस्थेत हे गळून जाते हे पातं. त्यामुळे जेवढी जमिनीला तडण पडेल तेवढी तडण द्या आणि नंतरच पाणी सोडा वरचं, गडबड करू नका. ही सुकत आहे पण हिला पाणी कधी सोडणार, जेव्हा जमीन चांगली तडण पडली तेव्हा. म्हणजे या पाण्याच्या कमतरतेमुळे पराटीला किंवा कापसाला जेवढा माल आहे तेवढा लवकर पकतो आणि सर्व माल व्यवस्थित पकल्यावर किंवा बोंडल्यावर सर्व फुलांच्या तेव्हा आपण बिनधास्त पाणी सोडू शकतो. ठीक आहे ना. अशा माहितीसाठी कृषीमित्र बी एम या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.